सीवूड दारावे सेक्टर 23 मध्ये जय मातादी मित्र मंडळाचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा. सीवूड दारावे, नवी मुंबई, सेक्टर 23 येथील जय मातादी मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सव 2025 मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक थाटात साजरा करण्यात आला. यावेळी समाजसेवक महेंद्र नाईक आणि रविता महेंद्र नाईक यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विविध स्पर्धांमध्ये विजेत्यांना LED TV, Paithani साड्या आणि मुलांसाठी गिफ्ट्स देण्यात आले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन झाले आणि त्यानंतर रंगतदार गरबा, दांडियाचा आनंद नागरिकांनी घेतला. मंडळाचे पदाधिकारी व स्वयंसेवक यांचे उत्कृष्ट आयोजन यशस्वी ठरले.
नमस्कार, मी रविता महेंद्र नाईक, सीवूड दारावे, नवी मुंबई, सेक्टर 23 येथे जय मातादी मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025 याही वर्षी दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. सब बच्चे बहुत खुश है, महिला भी खुश है. LED TV भी दी है और पैठणी भी दी है और बच्चों को भी गिफ्ट हैम्पर दिए है. या 5-6 दिवस खूप पाऊस पडला आणि देवी भक्तांनी, महिलांनी, मुलींनी आणि लहान लहान मुलांनी खूप छान गरबा डान्स केला. त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करते आणि सर्व देवी भक्तांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं. आमचे हे नाना नानी आम्हाला आमच्या घरासारखेच वाटतात. आमचे घरातलेच एक मेंबर आहेत असे वाटतात ते. आणि इथे आल्यानंतर आम्हाला मस्त बक्षिस वगैरे मिळाले आणि प्रत्येकाला प्रत्येकाला सगळं म्हणजे जसं पाहिजे तसं खूप मस्त कार्यक्रम छान झालाय खूप.
सर्वात पहिले धन्यवाद नाना नानींना. खूप सपोर्टिव्ह आहेत ते सगळ्यांबाबतीत आणि आम्हाला बक्षीस पण खूप मस्त भेटले, म्हणजे ज्यांना जसं पाहिजे तसे बक्षीस दिले. जेवण पण खूप छान आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे महिलांसाठी, तर खूप हेल्पफुल आहेत. Thank you.
आम्हाला इथे येऊन भरपूर छान वाटतं आणि नाना नानी हे आम्हाला आमच्या फॅमिली मेंबर सारखेच आहे आणि इथलं मंडळ म्हणजे खूप चांगली प्रशंसा करण्यासारखं. रोज आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे बक्षिसे मिळतात आणि महिलांना भरपूर रिस्पेक्ट देतात, हे आम्हाला खूप छान वाटतं. आणि नानी म्हणजे आमच्यामधलीच एक आम्हाला वाटते, त्या काही वेगळ्या वाटत नाही. आणि या मंडळाबद्दल आम्हाला खूप कौतुक वाटते आणि त्यांचे आम्ही आभार मानतो.
आम्हाला इथले म्हणजे आयोजन केल्याबद्दल खूप आवडलं यांचं आयोजन. नाना नानी आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो आणि पहिल्यापासून म्हणजे आम्हाला कधी
गरबा वगैरे इथं म्हणजे होत नव्हतं आणि आम्ही म्हणजे कसं बाजूच्याच गल्लीमध्ये राहतो आणि नाना नानी नंतर भेटल्यानंतर आम्हाला ह्या मंडळात येता आलं, काय बोलू, येता आलं आणि त्यांच्यामध्ये मिक्स होता आलं आणि ते पण आम्हाला खूप म्हणजे असं सपोर्ट करतात आणि खूप त्यांनी आतापर्यंत पण केलंय भरपूर सपोर्ट, आम्हालाही करतात, इथून पुढेही करत राहतील आणि वेगवेगळे बक्षीस वगैरे सगळं ठेवतात दरवर्षी.
नमस्कार, आज आपले महेंद्र नाईक आणि रविता वहिनी, रविता नानी याचं दरवर्षी नवरात्रीचं आयोजन करत असतात. पण दरवर्षी असाच जल्लोष असतो, लोकांचा प्रसाद असतो. तर असेच त्यांनी दरवर्षी करत राहणार आम्हाला पण खूप चांगलं वाटतं. ते आयोजन करतात, रोज नवीन नवीन बक्षिसी वाटप असतंय. महिलांसाठी स्पेशल गिफ्ट असतात, लहान पोरांसाठी स्पेशल गिफ्ट असतात, सगळ्यांसाठी गिफ्ट असतात. असंच त्यांनी पुढेही करत जावी आमची इच्छा आहे.
सर्व देवी भक्तांना दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा.
सर्व देवी भक्तांना नवरात्रीच्या और दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या नवरात्राचे माजी अध्यक्ष महेंद्र नाईक यांचे मी पहिले आधी आभार मानते. त्यांनी जो हा गृह हे ठेवलेला आहे तो अतिउत्तम आहे आणि महाप्रसाद पण प्रश्नच नाहीये, 100% A1. आणि त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांचं नाव नाही मला माहिती, ते पण त्यांना सपोर्ट देतात. त्याच्यामुळे आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आता पुढचा प्रवास सुखाचा जावो ही.
आज या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या विभागातील थोर समाजसेवक, सर्वांचं लाडका असे व्यक्तिमत्व महेंद्रदादा नाईक यांच्या सौजन्याने आणि रणजितदादा नाईक यांच्या सहकार्याने आज हा उत्सव उत्साहात पार पडत आहे. पाऊस आहे, परंतु भक्तांचा उत्साह एवढा दांडगा आहे की भर पावसात गरबा नृत्य करतात आणि त्याचा समारोप सर्वांना योग्य तो सन्मान देऊन, योग्य अशी बक्षिसं देऊन त्यांचा सन्मान केला जातो. भाविकांनी जो उदंड उत्साह दिला त्याचाच हा प्रतिसाद आज हा महाप्रसादाचं जे आयोजन केलंय, या महाप्रसादानंतरही दांड्या खेळला जाईल आणि भाविकांचा प्रतिसाद त्याला भरपूर लाभेल एवढीच आहे.
नवरात्रीचा शेवट नववा दिवस आहे. नव्या दिवसात विभागातील सर्वांचा प्रतिसाद एवढा मोठा आहे की कमी वेळामध्ये या मंडळाने आयोजन छान प्रकारे केले. निरनिराळे उपक्रम राबवतात हे लोक. त्यानंतर इथे आपल्या विभागातील महेंद्र नाईक जे आहेत ते <clears throat> समाजसेवक आहेत. त्यांच्यातर्फे आज त्याच्यातर्फे आपल्याला भोजनाचा कार्यक्रम आयोजित ठेवलेला आहे महाप्रसादाचा. सर्व विभागातील सगळे माणसं त्याचा लाभ घेत आहेत आणि छोटे छोटे मोठे असे बक्षिसं ठेवून त्यांचा गुणगौरव केला जातो.
हा नवरात्रीचा उत्सव आहे इथे, तो खूप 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 आनंदाने इथे साजरा केलेला आहे आणि खूप महिलांना इथे आनंद झालेला आहे. खूप उत्कृष्ट आणि एकदम नाचत आहेत इथे, गरबा खेळत आहेत, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटलेला आहे आणि हा असाच प्रोग्राम इथे दरवर्षी झालाच पाहिजे. महेंद्र नाईक साहेब आहेत, त्यांनी हा कार्यक्रम एकदम उत्कृष्ट आणि आनंदाने ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षी असाच आनंदाने साजरा करायला पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे. इथे इकडच्या सर्व महिला आनंदाने आणि उत्कृष्टाने इतक्या नाचत आहेत, गाजत आहेत. हा प्रोग्राम असाच व्हायला पाहिजे, हीच आमची आशा आहे.